जय श्री गणेशाय नमः अविघ्नमस्तु कुलस्वामिनी माते की जय जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय निशङ्क रे मना निर्भय होई रे मना प्रचंड स्वामी बल त्य हे रे म्हणा नित्याहे रे मना श्री स्वामी समर्थ महाराज आजपासून श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत पारा याचे आपण पारायण सुरू करत आहोत त्याचे मूळ ग्रंथरचयता आहेत श्री शंकर भट श्री श्रीपाद श्री वल्लभांचे त्या काळातले ते समकालीन शंकर भट लिखित तेलगू प्रत उपलब्ध करून दिलं ती श्री मल्लादी गोविंद दीक्षितुल्लू भीमावरम यांनी आणि त्याचे मराठी अनुवाद केला आहे श्री हरुभाऊ जोशी निटूरकर म्हणजे भाऊ महाराज हे हैदराबादचे है है। आहेत आणि आता सादर करत आहेत सोनलताई श्री स्वामी समर्थ नमस्कार श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्ल चरित्र अमृत अध्याय एकोणचाळीस श्रीपाद राजम शरण प्रपद्दे नागेंद्र शास्त्रीन बरोबर मी कालनागमन्याचा स्वीकार करून प्रवासाला सुरुवात केली श्री पिठिकापुरम क्षेत्रास केव्हा पोहोचेन अशी मनाला तीव्र ओढ लागली होती कालनागाचे स्वरूप प्रवासात असताना आम्ही एका ब्राह्मणाचे आदरातिथ्य स्वीकारले त्या ब्राह्मणाचे नाव नागेंद्रशास्त्री असे होते तो मंत्रशास्त्रविद्येत अत्यंत निपुण होता त्याच्या घरात अनेक नाग साप निर्भयपणे फिरत होते ते कोणाला चावत नसत नागेंद्र शास्त्री या नाग सर्पांना आपल्या अपत्याप्रमाणे सांभाळीत असत ते त्यांच्या अंगाखांद्यावर खेळत असत दिव्य नागांना मनी असतो अनेक वर्षांपासून तो ब्राह्मण नागोपासना करीत असे त्याने कालनाग नावाचा मणी पूजेसाठी प्राप्त व्हावा म्हणून नागदेवतेची अखंड आराधना केली होती नागमण्याचा प्रभाव नागेंद्र शास्त्री आम्हास म्हणाला हे बंधूंनो आजचा दिवस अत्यंत शुभ दिवस आहे आपल्यासारख्या थोर व्यक्तींचे चरणकमल माझ्या या कुटीत विसावले मी पंधरा वर्षांचा असताना श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास गेलो होतो पिठिकापुरम क्षेत्रातील कुकुटेश्वराचे मंदिर आणि पादगया क्षेत्राचे दर्शन मी घेतले मंदिरातील स्वयंभू श्री दत्तात्रेयांच्या मूर्तीजवळ एक कालनाग पाहिला त्याच्या फणीवर एक मणी होता कालावर शासन करणाऱ्या नागास कालनाग असे म्हणतात कालनागाच्या फण्यावर मणी असून तो महर्षीप्रमाणे निरंतर योगध्यानात मग्न असतो मानवांनाच नव्हे तर सुद्धा, वेगवेगळ्या स्थिती असतात साधारणपणे कालनाग मानवाला दिसत नाही कालनागाच्या फण्यावर असलेल्या मन्यामध्ये मंगळग्रहापासून येणाऱ्या अशुभ स्पंदनांना निवारण करण्याची शक्ती असते या नागमन्यामुळे अशुभ स्पंदनांचा लय होऊन शुभप्रद स्पंदने प्रस्फुटित होतात त्या मंगलमयी स्पंदनाने मंगळ ग्रहाच्या पीडितांना त्यांच्या पीडा नष्ट होऊन शुभफल प्राप्त होते मंगळ ग्रह पत्रिकेत योग्य स्थानी नसेल तर जीवनात अनेक अडचणी येतात जसे घरच्या लोकांचा विरोध बाध बांधवांचा मित्रांचा विरोध ऋण बाधा कन्येच्या विवाहास विनाकारण विलंब कोणत्याही कामात समर्थता असूनसुद्धा यशप्राप्ती न होणे इत्यादी स्वयंभू दत्तात्रेयांचे दर्शन घेतल्यावर मला नागमणी मिळावा अशी अत्यंत तीव्र इच्छा लागून राहिली तो मनी मिळाल्यास मला जीवनातील सर्व काही मिळाल्यासारखे होईल श्रीपाद प्रभूंच्या पादुकांचा महिमा नागदोष निवारणार्थ नियम मी नरसिंह वर्मांच्या घराजवळून जात होतो श्रीपाद प्रभू त्यांच्या घराच्या समोरील अंगणात लीला विनोद करीत होते त्याबरोबरच झाडांना पाणी घालणेसुद्धा चालू होते श्री नरसिंह वर्मा झाडांना आळे करीत होते त्यांच्या अंगणात एक औदुंबराचे झाड होते त्याला चांगले पाणी मिळावे यासाठी नरसिंह वर्मा त्या झाडास आळे करीत असताना त्यांच्या हातास श्रीपादांच्या पायांच्या ताम्र पादुका लागल्या त्या बारा वर्षाच्या मुलाच्या सामुद्रिक शुभलक्षणांनी युक्त अशा त्या पादुका होत्या तितक्यात नागेंद्र शास्त्रींची हाक कानावर आली मी आश्चर्याने त्यांच्याजवळ गेलो नरसिंह वर्मा त्या पादुकांना शुद्ध जलाने व नंतर नारळाच्या जलाने धुत होते त्या धुतल्यानंतर त्यांनी त्या श्रीपादांच्या पाद त्या पूजा वर्मा अत्यंत उत्सुक असल्याचे दिसत होते परंतु श्रीपाद प्रभूंचा संकल्प काही वेगळाच होता त्या पादुकांना त्यांनी मोठ्या प्रेमाने कुरवाळले नागेंद्रांना एका पीठाची स्थापना करून या पादुकांची पूजा कर असे श्रीपादांनी सांगितले ते म्हणाले नागेंद्र शास्त्री तू कालनागाजवळ असलेला मनी मिळावा म्हणून फार दिवसांपासून वाट पाहत होतास मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे कालनाग ज्या दिव्य पद्मांची आराधना करून त्याच्या दिव्य मन्याने ज्या स्वामींची पूजा करतो तो महास्वामी मीच आहे या दिव्य पादुका माझ्याच आहेत त्याचीच तू नित्यनेमाने पूजा अर्चना करीत जा व्याधींनी पीडित जण तुझ्याकडे येतील त्यांना तू या पादुकांचे तीर्थ दे ते प्राशन करताच त्यांची व्याधींपासून सुटका होऊन ते त्वरित शांत होतील श्रीपादप्रभूंनी नंतर नागदोष परिहारार्थ देण्यात येणाऱ्या दक्षिणेबद्दल सविस्तर विवेचन केले आणि म्हणाले अहो नागेंद्रशास्त्री माझ्या या वचनांचे तुम्ही पालन करा लोककल्याणासाठीच नागशास्त्रविद्येचा उपयोग करा दत्त आराधना करणाऱ्या भक्तांना मिळणारे विशेष फळ श्रीपाद प्रभू म्हणाले हे नागेंद्र शास्त्री कालांतराने शंकर भट धर्मगुप्त तुझ्याजवळ नक्की येतील माझ्या दिव्य पादुकांमुळे तुला हवा असलेला दिव्यमणी नक्की प्राप्त होईल तोपर्यंत तू माझ्या दिव्य पादुकांची आराधना नित्य नियमाने कर शरीर धर्माचा शरीरधर्माचासुद्धा एक काळ असतो तसेच मनाचा प्राणाचा एक काळ असतो परंतु आत्मा मात्र कालातीत आहे त्या त्या ग्रहनक्षत्राप्रमाणे तो तो काळ असतो वृद्धी किंवा क्षय काळाप्रमाणे होत असतात अनेक ब्रह्मांडांचा जन्म होऊन त्यांची वृद्धी होते काही काळ त्यांची एक स्थिती असते नंतर ते सर्व लय पावतात हा अंत म्हणजे कालमहिमाच आहे या प्रकारचा स्वरूप ही माझ्या अधीन आहे माझी आराधना करणाऱ्यांना काळपुरुष मी सर्वदा अनुकूल ठेवतो भूत प्रेत पिशाचादी अशा महाशक्तीसुद्धा दत्त आराधना करणाऱ्या साधकांचे काही बिघडवू शकत नाहीत किंवा वाईट करू शकत नाहीत या सृष्टीत असलेल्या सर्व प्राण्यापेक्षा जास्त बलवान मीच आहे माझ्याकडून बलप्राप्ती करून घेऊन बल जीवराशी वृंदिंगत होतात गर्वाने मदोन्मत्त झालेल्या मानवापासून मी माझे बळ काढून घेतो गर्वाला अहंकाराला आणि सर्व अनिष्ट स्वरूपांच्या घटनांना मीच कारणीभूत असतो माझी आराधना करीत सर्वदा शांती रूप होऊन राहणाऱ्यांना मी नित्य संतुष्ट ठेवून रूप करतो त्या महापुरुषांनी माझी वर्माच्या घरी जेवणाची व्यवस्था केली होती श्री वर्मा हे स्वतः अन्नदाते आहेत श्री दत्तात्रेयांनासुद्धा अन्नदानाची खूप आवड होती कोणताही जीव भुकेला असल्यास त्यांना अत्यंत दया येत असे ते त्याच्या जेवणाची व्यवस्था करीत ते सर्व भूत हितकारी होते मी महास्वामींची आज्ञा घेऊन निघालो होतो या स्थळी मी आश्रम उभारला होता जो कोणी माझ्याकडे येई त्याला मी वर्णाश्रम धर्म समजावून सांगत असे श्रीपादप्रभू मला म्हणाले तुझी मंत्रशास्त्रविद्या चांगल्या कामासाठी उपयोगात आण पीडितांची निरपेक्ष भावाने सेवा कर लोकांनी स्वेच्छेने दिलेले धवडे धन स्वीकार कर अधिक धनाची अपेक्षा करू नकोस श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो अध्याय एकोणचाळीस समाप्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त धन्यवाद ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ